नमस्कार, Ratna Marathi Mediaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता आपल्यासोबत आहेत एक फेमस मुलाखतकार ज्यांची मी मुलाखत घेणार आहे, अ, ची सौका. तर मी थोडी घाबरूनच आहे तुमची मुलाखत घेताना. तर अ, Shramesh आणि Prathmesh, अ, नवीन सीझन सुरू होतोय, महाराष्ट्राची हास्यजत्रा कॉमेडीची हॅट्रिक आहे, तर काय सांगाल?
अ, आनंदी आहोत, एक्सायटेड आहोत की आता काय <clears throat> अजून काय करायला मिळणार, कारण की अ, जवळजवळ आठशेच्या वर एपिसोड झाले, तर आता जबाबदारी आपली अजून वाढते की म्हणजे यश मिळवणं सोपं असतं पण ते टिकवणं कठीण असतं असं म्हणतात. तर ते आता त्या पद्धतीने आपल्या खारीचा काय वाटा उचलता येतो आणि वाटा पण नवीन नवीन उचलला पाहिजे, तोच तोच उचलून चालणार नाही. असं असं प्रयत्न आहे. बघूया नवीन याच्यात नवीन पर्वामध्ये आपल्याकडून काय नवीन देता येत आहे आणि काय नवीन करता येत आहे आणि हातभार लावता येतोय, याचाच प्रयत्न आहे.
आणि कॉमेडीची हॅट्रिक म्हणजे आधी अ, हास्यजत्रा आठवड्यातून दोन वेळा होतं, आता तीन वेळा येते, त्यामुळे कॉमेडीची हॅट्रिक आहे. अ, वेळही बदलते, नऊची वेळा साडे नऊची होते.
साडेनऊ
सो नवीन नवीन सरप्राईजेस आहेत, नवीन वेळ आहे. अ, ह्या नवीन सीझन मध्ये तुम्हाला दोन सिरीज क्लब होताना पण दिसतील. कदाचित अ, लोचन मजनू तुम्हाला चर्चासत्रात बसलेला दिसेल किंवा चीज सौ का लोचन मजनूची मुलाखत घेताना दिसेल. सो असे नवीन नवीन सरप्राईजेस आहेत, नवीन चेहरे सुद्धा दिसतील या. सो असं सगळे काय म्हणतो आपण, एक एंटरटेनमेंट पॅकेज तुम्हाला या नवीन सीझन मध्ये मिळणार आहे.
आणि अ, तुमच्या दोघांची केमिस्ट्री एक वेगळी आहे, म्हणजे बाकीच्यांच्या अ, बाकीच्या टीम मध्ये काम करताना एक वेगळं, पण एक तुम्ही दोघं जे एन्जॉय करता स्किट ते फार वेगळं आहे. तर एक एकमेकांबद्दल <laughs>
एक टप झालाय दोन हजार बारा पासून दोन हजार चोवीस नऊ, मग टप पेक्षा जास्त झालं.
दोन हजार नाही, नाही, दोन हजार नऊ पासून, दोन हजार झालं, दोन हजार नऊ पासून एकत्र आहोत. त्यामुळे आ- आम्हाला स्क्रिप्ट नाही देता जरी वरती पाठवलं <laughs> तरी आम्ही बोलू शकतो दहा बारा मिनिट.
नाही, सॉरी, तुझा प्रश्न कट केला, बोल.
हा, नाही नाही सो तुमची केमिस्ट्री आम्हाला स्किट मधनं दिसतेच, पण त्यातून तुमच्या दोघांमधले अ, तुला त्याच्यामधला कुठला गुण घ्यावासा वाटतो किंवा Prathmesh दादा तुला Shramesh दादामधला हे हवंच आहे किंवा मला हे घ्यायला आवडेल, असं काय वाटतं?
अ, प्र- मी Prathmesh बद्दल बऱ्याच वेळा एक गोष्ट बोलतो की त्याची अ, तो खूप कष्ट करतो, कष्ट करण्याची ताकद खूप आहे त्याच्यामध्ये. म्हणजे तो आम्ही त्याचं नेहमी बघितलंय की तो इथून हास्यजत्रेच्या सेटवरून आम्ही शूटिंगच्या दिवशी बारा एक वाजता घरी जातो, पण तो एक वाजता घरी जाऊन परत एका सिरियलचे डायलॉग लिहित होता. मला नाही होत असा. सो मी अ, आरामात काम करणारा माणूस आहे, तर मला म्हणजे त्याची कष्ट करण्याची ताकद खूप चांगली आहे. मी त्याच्याकडनं ती शिकतो. अ, त्या बाबतीत कष्ट करण्याची ताकद माझ्यापेक्षा जास्त आहे त्याची.
आणि मला ना Shramesh सारखं कमी बोलणं शिकलं पाहिजे असं मला वाटतं. Shramesh खूप कमी बोलतो, अं, म्हणजे तो मनात ठेवतो असं हे नाहीये. खूप लोकांचा गैरसमज असा होतो की Shramesh मनात ठेवतो, मनात नाही ठेवतो, तो कमीच बोलतो. सो मला खूप वेळा वाटतं काय काय ठिकाणी आपलं असं होतं ना की शी तुम्ही नाही बोललं तरी चाललं असतं, पण मी बोलून टाकतो पटकन, जे आहे ते, हे असं असं आहे, असं असं आहे. सो Shramesh मला ते आवडेल शिकायला की म्हणजे हे मी खूप आधीपासूनच बोलतो की अरे यार ह्याच्यासारखं कमी बोलणं शिकलं पाहिजे आपल्याला.
नाही, म्हणजे कमी म्हणजे इन the sense त्याला म्हणजे शांततेमुळे ना युद्ध टाळता येतात, बरोबर त्याच आहे ना.
हा, मी तलवार घेऊन
तर ते आता कमी बोलण्याचा एक कॉन्ट्रास्ट म्हणजे Shramesh दादाची एक भली मोठी पल्लेदार वाक्य ची चौकामधली, तर याचं नेमकं हे काय म्हणजे सुचलं कसं की आपण अशी कमेंट करू शकतो किंवा आणि ते लोकांना इतकं आवडतं, त्यातून लोक इतकी हसतात, तर हे कसं सुचलंय नेमकं?
म्हणजे ते मोठं वाक्य,
हा एक मोठं वाक्य किंवा ती एक उपमा देणं, त्या म्हणजे तुला सांगायचं असतं की तो विंडोक आहे किंवा ते कॅरेक्टर विंडोक आहे, पण तू त्याला सुद्धा इतक्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या शब्दांनी आणि चांगल्या शब्दांनी आपण जसं म्हणू की एक अ, उपरोधात्मक जे हा आहे ते, हा एक उपहास त्यातून जो येतो, तर ते एक नवीन नवीन प्रत्येक वेळेला लिहिणं तुला सुचणं हे कसं असतं?
ऍक्च्युली तो जो अं, जो जो प्रश्न आला तो आम्हाला लिखाणात सापडला की असं आपण बोलू शकतो. अं, तो त्या त्या प्रोसेसचा भाग आहे. जसं आपण एखादी गोष्ट करत गेले की आपल्याला कळतं ना की याच्यापासून हे टाकलं तर मजा येईल, ते केलं तर मजा येईल, तर तसं ते झालं. बाकी तू उपहासात्मक वगैरे बोलणं म्हणशील किंवा, तर मला लेखक नसताना सुद्धा नॉर्मल आयुष्यात अशी बोलायची सवय आहे की मी जनरली अलंकारिक पद्धतीने किंवा एखादं वाक्य इंटरेस्टिंग करून बोलण्याची पद्धत आहे अं, बऱ्यापैकी. अं, तर त्यामुळे तेच लिखाणात येतं. बाकी असं काही आता मी लिहितोच वगैरे असं असं नाही होत.
आणि त्याचा आणि त्याचा मूळ मुद्दा असा आहे त्या वाक्याचा की अं, ते आपण म्हणतो ना की सो सोनार की एक लोहार के, लेखक हा लोहार असतो, तो एकच मारतो पण तो शंभर जणांच्या कानाचे पडदे फाडून जातो.
हा,
सो त्या वाक्याचा मूळ मुद्दा तो आहे असं मला वाटतं ची चौकामध्ये, की अं, समोर त्याला आपण शंभर शिव्या घालू पण तो तसाच राहील, पण त्याला एक वाक्य असं दिलं ना समोर त्याला की समोर विचार करत राहायला पाहिजे, अरे आम्हाला चांगलं बोललं की वाईट बोललं. सो ते त्या वाक्याचा मेन मूळ मुद्दा तो आहे त्या वाक्याचा.
क्या बात आहे. पण हेच म्हणजे लेखक, तुम्ही दोघंही लेखक आहात, तुम्ही दोघंही लिहिता आणि त्या बरोबरीने कामं करता, तर मला हेच विचारायचं आहे दोघांनी सेम प्रश्न की काय जास्त कठीण आहे असं वाटतं, की लिखाण करणं की तेच लिखाण प्रेक्षकांसमोर किंवा मंचावरती त्याचं सादरीकरण होणं?
आधी पहिल्या विचार.
दोन्ही गोष्टी व्हाईस वर्सा आहेत त्या, कारण खूप चांगलं लिहिलं तर ते चांगलं सादरीकरण करता येतं किंवा खूप चांगलं आपल्याला सुचायला पाहिजे. कारण आमची स्टाईल अशी आहे की आम्ही पहिले एकमेकांशी इम्प्रोव्हाइज करतो. आमची दोघांची स्किट असतात ती आम्ही इम्प्रोव्हाइज करतो, म्हणजे आम्ही बोलतो आधी ती स्किट आणि त्याच्यानंतर मग ती आम्ही लिहून काढतो, म्हणून आम्हाला लिखाणाला वेळ पण जास्त लागतो. सो खूप वेळा असं होतं की तुम्हाला जर चांगलं सुचलं तर ते चांगलं परफॉर्म करता येतं. त्यामुळे त्या दोन्ही गोष्टी कनेक्टेड आहेत. असं नाहीये की अरे लिखाण होतं पण सादर करणं कठीण आहे किंवा मग लिखाण कठीण आहे सादर करणं सोपं, असं नाहीये. ते दोन्ही गोष्टी व्हाईस वर्सा आहेत की दोन्ही गोष्टी या कठीणच आहेत किंवा सोप्या सुद्धा आहेत त्या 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 वेळच्या सिच्युएशन.
मला पण तसंच वाटतं. म्हणजे ऍक्च्युली काय आहे की अं, दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत, लिखाण आणि ऍक्टिंग. तू एखादी चांगली लिहिलेली स्क्रिप्ट चुकीच्या परफॉर्मन्समुळे गंडू पण शकते आणि एखादी ऍव्हरेज लिहिलेली स्क्रिप्ट चांगल्या ऍक्टिंगमुळे बहरू पण शकते. तर त्या त्या वेळची त्या त्या ह्याची गोष्ट म्हणजे आपण कम्पेअर नाही करू शकत भे- भेंडी आणि कोबीमध्ये की भेंडीची भाजी बनवणं जास्त कठीण आहे की कोबीची भाजी. प्रत्येकाची स्टाईल आणि ही वेगवेगळं आहे त्याचं.
आणि अ, तुम्ही आता जसं शेंद्रू गानू देवलेकर किंवा तुमचं ची सौका हे जसे फेमस आहेत किंवा लोकांना आवडतात, तुमच्या बरोबरीने टीम मधल्या अ, खूप जणांचे लहान मुलांचा भूमिका करतात किंवा एक वेगवेगळ्या कॅरेक्टर आहे प्रत्येकाचं, तर त्यापैकी कुठलं तुम्हाला करायला आवडेल जर संधी मिळाली तर, किंवा त्यापेक्षाही वेगळं जाऊन काय करायचंय अ, हास्यजत्रेच्या मंचावर असं ठरवलंय तुम्ही की मला करून बघायचंय?
नाही, असं काय नाही, जे सर कॅरेक्टर देतील ते मॅडली परफॉर्म करणं हेच प्रत्येक वेळी असतं.
हा,
त्यामुळे असं काय ठरवलेलं नाहीये की अं, अरे हे परफॉर्म करायचंय किंवा हे असं मिळालं तर मी मस्त करेल. सर रोज नव्याने इथे नवीन कॅरेक्टर तुमच्या पदरात पडतं. आता माझ्याकडे पदर नाहीये, माझ्याकडे जीन्स आहे, माझ्याकडे शर्ट आहे. सो ते जे आले
जीन्स मध्ये पडतो, जीन्स मध्ये पडतो.
सो जे आलेलं कॅरेक्टर खूप मॅडली परफॉर्म करणे आणि त्याला काय म्हणतो लोकांपर्यंत पोहोचवणे हेच नेहमी असतं.
Yes, अगदीच. म्हणजे असं काही ठरवलं नाहीये की ठरवून काय होत नाही. तर बघूया या प्रवासामध्ये अं, ही शेंद्री वगैरे ही गाणं अं, ही जी काय कॅरेक्टर आम्ही ना ठरवली नव्हती कधी करताना सुद्धा की असं काहीतरी होईल किंवा काय, ते सापडत गेलं आणि ते घडत गेलं. आता प्रवास चालू आहे, मला वाटतं कुठेतरी काहीतरी अजून नवीन काहीतरी सापडेल, बघूया, आपण चालत राहिलं पाहिजे.
एक युनिक प्रश्न की सईला इम्प्रेस करण्यासाठी अ, काय ठरवलंय आता, म्हणजे काय स्किट मधनं सईला इम्प्रेस करतील कर-, करू आपण, याच्यासाठी काही प्लॅन्स आहेत का मनात?
काय नाही, आता याचं I Love You बोलायचंच राहिलं, बाकी काय
uh, माझ्यावर आलं ते नाही. अं, अं, सईला प्रथमेशचं काम खूप आवडतं, प्रथमेश खूप आवडतो, तू ऑब्झर्व केलं असेल तर मला इम्प्रेस करायची काही गरज नाही लागत. स्किट मध्ये प्रथमेश असला की सई इम्प्रेस होते.
अरे, असं काय नाही,
आता तुझं याच्यावर काय म्हणणं आहे मला ऐकायचं.
असं काय नाही, नाही नाही, असं काही नाही ग. अं, काय नाही, परफॉर्म करायचं, बाकी काय नाही, असं काहीच नाहीये. इम्प्रेस इम्प्रेस करण्यासाठी असं नाही, पण अं, आहे आता क्रश आहे तर आहे.
हा,
हा, जे खरं आहे ते खरं,
हे खरंय, ते खरंय, उगाच कशाला आपण हे.
ती ती सगळ्यांनाच आवडते,
आहे क्रश आहे तर आहे.
जग जाहीर आहे. आणि ते
हा म्हणजे
ती सगळ्यांना आवडते, सगळ्या इथल्या लोकांना पण आवडते अं, आणि सगळ्यांनाच आवडते.
आता एकदा प्रसाद दादाचं नाव पण घेऊन टाका, म्हणजे तो नाहीच आहे तर आपण इंटरव्ह्यू बघितला तर वाईट नको वाटायला.
अं, नाही नाही, प्रसाद प्रसाद ओक सर तर आहेत, पण आम्ही ते आम्ही काय म्हणतात ते आम्ही पुरुष पुरुष सगळे एका साईडला,
प्रसाद ओक सरने क्रश बोलवलं लोकांना डाऊट.
आम्ही त्यांच्यावर लाईन नाही मारू शकत.
नाही, पण प्रसाद ओक सर जेव्हा कमेंट्स देतात किंवा काय, त्या कमेंट्स ऐकून अं, असं कधी कधी घाबरायला पण होतं की अरे आपल्याला, आणि सई समोर आलं म्हणजे शेरवीर सुचतात, मग असं होतं की काय आता एक क्रश आहे आणि एक ती ह्याची फिगर आहे, जबाबदारीवाली फिगर आहे.
हा, हो. अ, प्र- प्रसाद प्रसाद ओक सर अं, प्रसाद ओक सरांच्या मधला लेखक दिसतो जेव्हा ते कमेंट देतात, कारण की ते त्यांच्या कमेंट आमच्या स्किट मधल्या वाक्यांसारख्याच अशा कुरकुरीत आणि अं, जबरदस्त स्पायसी असतात आणि ते ते युनिक पद्धतीने मांडतात. तर ते त्यांचे कसब आहे आणि ते कोणाला नाही जमत, अप्रतिम.
अगदीच, म्हणजे विनोदाचा भाग वेगळा, पण ते दोघं असण्याचा इम्पॅक्ट तुमच्यावर सुद्धा फार वेगळा असतो. सो आता एकदा शेवटाकडे आपल्या मुलाखतीच्या जाऊयात. प्रेक्षकांना या नव्या सीझनच्या निमित्ताने काय आवाहन कराल आणि तुम्ही काय घेऊन येताय नवीन याबद्दल काय सांगाल?
पुन्हा एकदा दोन तीन महिन्याने पुन्हा एकदा तुमचा आवडीचा शो म्हणजे महाराष्ट्राची हास्य जत्रा हा सोनी मराठीवर रात्री साडेनऊ वाजता सोमवार ते बुधवार लागणार आहे. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की अजूनपर्यंत या आठशेच्या वर एपिसोडना जसे तुम्ही प्रेम दिलत, प्रतिसाद दिलात, तो उत्तरोत्तर वाढत जाऊ दे. आणि एकदा साडेनऊला समोर बसलात की साडेदहा पर्यंत उठू नका, तेच चॅनल ठेवा, म्हणजे आमचं चॅनल सोनी मराठी, तोच शो ठेवा म्हणजे महाराष्ट्राची हास्य जत्रा. आणि आमच्यावर भरपूर प्रेम करा. तुम्ही जेवढं जास्त प्रेम कराल, तुमच्या प्रेममधून आम्हाला ऊर्जा मिळेल आणि त्या ऊर्जेचं रूपांतर चांगल्या कॉमेडीमध्ये होईल आणि त्या कॉमेडीने तुमच्या चेहऱ्यावर हसू होईल आणि ज्या हसू बघून आम्हाला आनंद होईल. आनंद घेत राहा, आनंद देत राहा आणि हसत राहा.
क्या बात है.
हा जे बोलले आहेत ते करायला मी पण येतोय. हा एवढं सिम्पल आहे आणि आम्ही तुम्हाला हसवायला पुन्हा एकदा सज्ज झालोय आणि खूप मजा येईल तुम्हाला पण आणि आम्हालाही मजा येते. सो बघा साडेनऊ वाजता महाराष्ट्राची हास्य जत्रा कॉमेडीची hat trick.
Thank you so much. ही खरी मजा आहे तुमच्या जोडीची आणि अशी जोडी अशीच भरत राहू दे. एक तप का अशी शंभर तप उलटू देत आणि तुम्ही छान छान कामं करत राहा. आई शुभेच्छा. खूप खूप आभार आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you, thank you.
धन्यवाद.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.